सोलापूर येथे हक्काच्या पाण्यासाठी काढलेल्या 30 फूट खोल कॅनॉलमध्ये शेतकऱ्यांच्या आमरण उपोषणाचे आंदोलन पाचव्या दिवशीही सुरूच आहे. मोहोळ तालुक्यातील 14 गावच्या शेतकऱ्यांसाठी आष्टी उपसा सिंचन योजना मंजूर झाली आहे. मात्र 17 वर्षानंतर देखील शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही. आपल्या हक्काच्या पाण्यासाठी पशुधनासह शेतकऱ्यांनी जनहित शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. सरकारच्या काळात 1996 साली मंजूर झालेल्या आष्टी उपसा सिंचन योजना मागील 17 वर्षापासून रखडली आहे. ही योजना मार्गी लागली तर 14 गावांचा पाणी प्रश्न मिटून 9,500 हेक्टर जमिनी ओलिताखाली येणार आहेत. मात्र सरकारी बाबूच्या वेळकाढू धोरणामुळे शेतकऱ्यांवर अन्याय होतोय. यासाठी जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने कॅनॉलमध्ये बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे.
इतकं मोठं काम केलंय महाराष्ट्रात, अक्षरशः आम्हाला पाणी दिलं नाही. विनंती करतोय, एक महिन्याखाली मी स्वतः मुंबईमध्ये गिरीश महाजन साहेबाला भेटून निवेदन दिलं, तरी पण त्याची दखल घेतली नाही. म्हणून आज आम्ही अक्षरशः अंत्ययात्रा काढून आम्ही त्यांचा शेवट केला. अतिशय दुःख वाटतं मला, गिरीश महाजन साहेबांनी एवढं चांगलं काम केलं, माझ्या शेतकऱ्याचे प्रपंच उद्ध्वस्त केले, दुःख वाटतं मला त्याचं. त्यामुळे आज आम्ही अंत्ययात्रा काढून त्यांचं दहन केलं. अतिशय या सगळ्या मोहोळ तालुक्यातल्या आष्टी उपसा
Wasim Attar, SBN Marathi, Solapur.